Dindori तल्या सभेत माकप नेते Sitaram Yechury यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टीकेची तोफ टाकली. देशवासियांनी मोदींना 5 वर्षांची चौकीदारी दिली, मात्र त्यांनी चौकीदारी न करता जनतेला गोष्टी सांगून मनोरंजन केलं. चौकीदाराचं काम सुरक्षा करण्याचं आहे, म्हणूनच जनताच मोदींना चौकीदार पदावरून हटवल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास येचुरी यांनी व्यक्त केला. यावेळी माकपचे अधिकृत उमेदवार JP Gavit यांनी देखील भाजपावर टीकास्त्र सोडलं.
ज्यावेळेस बीजेपीची अत्यंत वाईट दशा होती त्यावेळेस हरिश्चंद्र चव्हाणने हा मतदारसंघ सांभाळला, हा निवडून आणला. मागच्या वेळेस मोदी लाटेमध्ये त्याला उच्चांक गाठला, आपले 5.5 लाख मतं मिळाली आणि सर्वाधिक मताने तो निवडून आला. पण आज त्याची उपयोगिता संपली. बीजेपीला वाटतंय की हरिश्चंद्र चव्हाणाचा आता आपला उपयोग नाही, हा पुन्हा निवडून गेला तर अजून डोकेदुखी होणार आहे आणि म्हणून त्याला खड्यासारखं उचलून बाजूला फेकून दिलं.